संबंध हे अनैतिक असू शकतात. प्रेम कधीच अनैतिक नसतं. आईचं प्रेम, जोडीदाराचं प्रेम किंवा अजून कोणाचं प्रेम, असे प्रेमाचे कप्पे सामाजिक व्यवस्थेतून जन्माला आले आहेत. प्रेम एवढं तोकडं नाही की ते कोणत्या कप्प्यात बसवता येईल. वास्तविक समाज निखळ आणि अविनाशी प्रेमाला कधीही पचवू शकला नाही. त्यातून प्रेमाच्या व्याख्या आणि संबंध जन्माला आले. संबंध, वासना, शारीरिक हाका आणि प्रजननाचा लायसन देणारी लग्न नावाची संस्था आणि त्यात भर म्हणून वर्षानुवर्षे सोबत राहिल्यामुळे निर्माण होणारे भावनिक बंध, असा तथाकथित भ्रमित प्रेमाचा रथ आपल्या अनेक पिढ्या आजवर हाकत आले आहेत. प्रेमात सभोवताली व्हायोलिन वगैरे वाजते ही तर अंधश्रद्धा आहे. आकर्षणात वाद्यांचा गोंधळ असतो. प्रेमात मात्र आपल्या आत असलेल्या बासरीचेच सूर निघतात. बासरीला सात भोक असतात म्हणे. तसेच आपल्या अस्तित्वाचे सात स्तर जेव्हा मनुष्य पार करतो तेव्हा त्या मौनातून निघणाऱ्या बासरीचे स्वर ही खऱ्या प्रेमाची अभिव्यक्ती असते. आकर्षणात गोंधळ तर वासनेत चित्कार असतात. मात्र प्रेम फक्त मौनात असतं. लहान मूल जसं रंध्रारंध्रातून रडतं आणि हसतं, तसंच प्रेमात अकंठ बुडालेला जीव प्रेमाचे तुषार उधळत असतो. त्याच्या व्यक्त होण्यातही निरागसता आणि उत्साह असतो. तो अरिजित सिंगच्या गाण्याचं कडबोळं गोळा करून रडत नसतो. त्याच्या अश्रूंना देखील साखरेपेक्षा अधिक गोडी असते. आणि हेच प्रेम व्यक्तिसापेक्ष असेल तर तिच्या साडीचा पदर त्याच्या आनंदाश्रूंनी आणि त्याचा खांदा तिच्या सुगंधांनी गच्च भिजलेलाच दिसतो. बाकी पदराआड जाणाऱ्या नजरा प्रेमाच्या नावाखाली वासनेचीच दारं उघडून बसलेली असतात.